गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आज आहे आपला सुट्टीतला दुसरा दिवस. सो आजचा आपला प्लान आहे की आज आपण जाणार आहोत aareware बीच. तिकडे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी बघणार आहोत. रत्नदुर्ग किल्ला आहे, त्याला व्हिजिट करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपले मांडवी बीचसुद्धा आहे, जिथे ती जी बोट आहे बघा, एक असं तुटलेली टाईपची बोट आहे, तर ती बोट आपण बघणार आहोत. ती पण बोट खूप सुंदर आहे. ती अशी किनाऱ्यावर आलेली आहे वाहून, अशी जंकवाली जाईल सगळी, अशी पूर्ण जंग वगैरे लागलेली बोट आहे. बघूया ना आपण तिकडे पण ड्रोन उडूया, कारण की व्ह्यूज खूप सुंदर आहेत तिकडे. इवन इकडचं मला एक मस्त एक चांगली गोष्ट जी वाटली ना, ती आहे म्हणजे इकडे ना तुम्हाला पाणी खूप सुंदर आहे, म्हणजे स्वच्छ पाणी बघायला भेटेल. जसं आपण मुंबईमध्ये बघतो ना की आपलं पाणी कसं एकदम गढूळ आणि माती मातकट कलर टाईपमध्ये असतो ना, पण इकडचं पाणी ना एकदम असं ब्लू क्लिस्टर क्लिअर वॉटरसारखा भेटेल तुम्हाला. बघूनच शेड डायरेक्ट ब्लू त्याच्यावर बघायला भेटेल. सो मी तर विचार करतो ना खरंच की म्हणजे आता आम्ही विचार करतो की कायाकिंग पण करायची, कायाकिंगमध्ये पण मजा यायला, पण मग ते कायाकिंग पण करायचा प्रयत्न करूया. बघूया आता दिवस कसा जातोय, दिवसाप्रमाणे आपला प्लॅन कसा होतोय, कारण की रत्नदुर्ग किल्लाच खूप मोठा आहे, आपल्याला व्हिजिट करायलाच वेळ जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक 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 स्पॉट कव्हर करत पुढे पुढे येत जाऊ. सो आजचा दिवस आपला खूप चांगला आहे, थंडी पण खूप मस्त आहे. तर सुरुवात करूया आपण, चला. मजा.
मेला बिला तर नाही ना?
तुला जॅकेट देतील ना.
मेला बिया एवढं पाणी खोल नाही.
खंडाळा झाली बघ.
समुद्रात तुला घेऊन नाही जात. समुद्रात एवढं खेळ घेऊन नाही.
हे बघ, इथे अन्नपूर्णा भोजनालय.
हो, इथं बॅनर काय झाडं बिडं चांगले आहेत.
अरे हा यार,
रूप माझे.
हा प्रज्वल व्हर्टिकल घेऊ शकतोस तू, बघ फील येतोय तो.
ते अलिबागला फिरल्यासारखं वाटतंय. अलिबाग पण असंच आहे.
हम्म सेम.
ती मोठी गाडी आली ना, वांदे होणार आहे.
हे समोरूनच बस तिथं बाईकवरती माडा बिडांचे आवाज कसले येतात.
आपण पावसाळ्यात एकदा राऊंड मारू इकडे.
पावसात पूर्ण तुला हिरवं हिरवं भेटतं.
पावसाळ्यात.
बाहेर नाही यायला.
का?
कुठे दरड कोसळते, कुठे रोड बंद होते.
बघ.
असं एवढं हे नाही.
हे अरे वा रे,
नाही.
नाही नाही.
अरे
असं वाटत.
अरे अरे नाही असं.
इथे.
मित्रांनो, आपण आता इथे मध्ये थांबलेलो आहोत. मस्त बी बीच आहे एक, दिसायला खूप सुंदर आहे आणि व्ह्यू बघाल तर एक नंबर आहे. म्हणून आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी इथे थांबलेलो आहे. एक मिनटं बघा, खूप सुंदर आहे इकडे. मित्रांनो, तर इथे व्ह्यू खूप सुंदर आहे. सो आज आपण आता ड्रोनला उडवूया आणि त्याने कॅप्चर करूया चांगल्या मुवमेंट.
त्या साईडला
तर मित्रांनो, आम्ही निघालेलो रत्नदुर्ग किल्ला व्हिजिट करण्यासाठी, पण जाता जाता मध्ये आम्हाला एवढा सुंदर असा लोकेशन सापडलं ना की राहवलं नाही. आम्ही थांबलो, ड्रोन उडवले, आमचे काही फुटेजेस घेतले, खूप मस्त वाटलं. स्ट्रॉंग विंडमुळे मित्रांनो आम्हाला जास्त ड्रोन तिकडे उडवता आला नाही, कारण स्ट्रॉंग विंडची वॉर्निंगमुळे होतं काय की ड्रोन अननेसेसरी तुमची बॅटरी खातो. सो आम्ही त्या गोष्टीला आणि आम्हाला पुढे रत्नदुर्गसुद्धा व्हिजिट करायचा होता. सो आम्ही होतापर्यंत बॅटऱ्या सेव्ह करण्याचा डिसिजन घेतला. थोडक्यातच फुटेजेस कलेक्ट केले आणि आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. सो मित्रांनो, हा आपण आता आरेवारेच्या बीचच्या मधला स्पॉट आहे. खूप सुंदर स्पॉट आहे, तिथे थांबलेलो आहे आपण. व्ह्यू बघू शकता, खूप ऑसम व्ह्यू आहे विथ ब्लू ओशन. मजा येईल. आम्ही ते थांबलो, थोडे ड्रोन उडवलं. असं वाटतं आपण इंडियामध्ये नाही, कुठेतरी बाहेरच्या ओशन बघायला आलो, अशी वाली फिलिंग येते. खूप सुंदर आहे इकडे, एकदा व्हिजिट करा नक्की याला. बघा काय व्ह्यू आहे.
काय होतं?
ते गाडी पायथ्याशी मग कशाला उभं लागायला?
अब या बुरुजावरनं इथनं ड्रोन उडवला ना तुला, आता तो मस्त रोटेटवाला शॉट भेटतो. आपण नाही बघत होतो प्रज्वल, त्या पोराने उडवलेला, अनिरुद्ध पाटील.
हा, ते खालचं ना लोक फोटो काढायला जातात.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे रत्नदुर्ग किल्ल्यावर. चला पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय काय आहे आतमध्ये किल्ल्यामध्ये. मित्रांनो, आता आपण फिरतोय रत्नदुर्ग किल्ल्यावर. <clears throat> आपण त्याच्या बुरुजाच्या बाजूनेच चालत चाललो आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी बुरुजाच्या बाजूने. सगळं असं बुरुज बुरुज आणि ॲक्च्युली किल्ल्यावरती सुकलेली झाडं वगैरे भरपूर आहेत. हा बालेकिल्ला ॲक्च्युली आपण आता एक्सप्लोअर करतोय, दाखवतो मी तुम्हाला. रेडी बुरुज, नावं अशी विचित्र आहेत रे इथे.
जायला दिलं असं लोक ठेवले असते
वेताळ बुरुज, त्याचं नाव वेताळ बुरुज आहे.
मित्रांनो, आम्ही लोक विचार करतोय आता आम्ही इथे वेताळ बुरुजवर थांबलोय. आता बुरुजातनं आम्ही तुम्हाला दाखवतोय व्ह्यू बघा किती मस्त आहे. बघूया, आम्ही ड्रोन उडवण्याचा प्रयत्न करतो, कसा व्ह्यू येतो बघूया.
खाली बघ कसं आहे, पाणी किती खोल आहे. इथे इथे पाणी खोल आहे ते बघ.
त्या गाई आहे ना, त्या गाई तिथे. हे माहिती आहे ते?
ही बालेकिल्ल्याची प्रतिकृती आणि हा व्ह्यू. आणि ह्या बुरुजच्या साईडने आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली इकडे चालायला ना तुम्हाला अशी प्रॉपर वाट आहे, तुम्ही पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू शकता. आणि चालायला बघा असं त्यांनी प्रॉपर जागा केलेली आहे. साईडला असा बुरुज आहे, पूर्ण किल्ल्याला ही प्रदक्षिणा मारल्यासारखा प्रकार आहे, पण मस्त आहे. आणि सेंटरला त्याच्या ते भगवती मंदिर आहे, ते सुंदर आहे. आपण आता आलेलो आहे जो रत्नदुर्ग किल्ला आहे ना त्याच्या अपोजिटला असलेला एक बुरुज आहे, तिथे जे रत्नदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती केलेली आहे छोटी, सो तिथे आलो आहे आपण. सो त्याच्या अपो म्हणजे डोंगरावर आपण ड्रोन उडवायला आलेलो आहे. तुम्हाला ड्रोन उडून दाखवतो मी इकडे.
ratanagiri शहरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर रत्नदुर्ग हा पर्यटनासाठी मुख्य आकर्षणाचा विषय ठरलेला किल्ला आहे. या किल्ल्यावर सुंदर असे भगवती देवीचे मंदिरसुद्धा आहे. येथून दिसणाऱ्या समुद्राच्या विहंगमय दृश्यामुळे आणि समुद्रात जाणाऱ्या किल्ल्यातील भुयारी मार्गामुळे पर्यटकांसाठी हा किल्ला मुख्य आकर्षणाचा केंद्र ठरतो. रत्नदुर्ग किल्ला हा रत्नागिरीतील अरबी समुद्राच्या काठावर बांधलेला किल्ला आहे. किल्ल्याचा आकार हा घोड्याच्या नालेसारखा आहे आणि या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ हे एकशे वीस एकर आहे. रत्नदुर्ग किल्ला तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला आहे आणि याच्या आग्नेय दिशेला जमीन आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मिरकरवाडा हे बंदरसुद्धा आहे. ड्रोनचे फुटेजेस शूट करून झाल्यानंतर आमचं मन वळलं ते खाली कातलांकडे आणि तिथे असणाऱ्या त्या गुहेकडे. मग आम्ही विचार केला की तिकडे जाण्याचा. या मित्रांनो, आम्ही आमच्या बॅगा उचलल्या आणि वाटेसोबत खाली कातलाकडे निघून गेलो. बट हा मित्रांनो, वाट थोडी निमुळतीच आहे, सो जाताना काळजी घ्या, कारण तुमचा पाय स्लिप झाला तर खूप मोठा अपघात होऊ शकतो. सो होतापर्यंत चांगल्या ग्रीपचे शूज वेअर करूनच तुम्ही इकडनं ट्रॅव्हल करा.
मित्रांनो, आपण इथे खाली बीचवर उतरलेलो आहे, रत्नदुर्ग बीचवर.
तू सॉक्स तर घातलेलं हे भारी आहे.
समोर केव बघा.
पाणीचीच भीती वाटतं, पाणी भरेल अशी.
वरती चढू शकतो आपण. मित्रांनो, खूप सुंदर आहे हो इकडे. हे बघा, छोटीशी केव. इथे अजून एक केव आहे माझ्या मागे, मी तुम्हाला दाखवतो. ते अशा दोन तीन टाईपच्या केव्ज आहेत. त्यातली एक केव मी तुम्हाला दाखवतो, जिथे आता आम्हाला बाजूलाच आहे, जिथे आम्ही वरती चढणार आहोत तिथे. तमाशा इकडेच केव.
सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या केवचे फुटेज घेण्यासाठी आम्ही खाली त्या तिथे कातळांवर येऊन ड्रोन उडवला आणि ड्रोन उडवून आम्ही प्रयत्न केला की जेवढं जास्तीत जास्त केवला कव्हर करू. पण मित्रांनो, हे खूप डेंजरस आहे, कारण की सध्या लो टाईड असल्यामुळे आम्हाला काही फरक पडला नाही. पण होतापर्यंत तुम्ही तिकडे येणं टाळा, कारण की खूप डेंजर कातळ आहे, चढायला खूप, इवन उतरायलासुद्धा खूप डेंजरस आहे. पाय स्लिप झाला तर तुम्ही खाली इथे दरीत येऊन पडाल आणि जर पाणी असेल तर मग विषयच संपला. तर मित्रांनो, ही एक रहस्यमय गुफा आहे असं समजलं जातं, कारण की याचा एंट्रन्स हा किल्ल्यातूनच कुठून तरी होतो आणि तिथून ही गुफा समुद्राच्या वाटेने बाहेर पडते असं याचा उल्लेख केला गेला आहे. सो केवची शूट करून झाल्यानंतर आम्ही आमच्या ड्रोनला परत रिटर्न बोलवलं, कारण की आम्हाला पुढेसुद्धा बाकी काही पॉईंट्स कव्हर करायचे होते. सो मग आम्ही निर्णय घेतला की पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची.
आपल्याला ड्रोनचे शॉट भेटलेले आहेत. आता आम्ही चाललो आहे वरती, कारण की आता इथे कधी हाय टाईड येऊ शकते. रिस्की आहे खाली उतरणं, उतरू नका. आम्ही ड्रोन शॉटसाठी आम्ही रिस्क घेतलेली. आणि आता सध्या कसं लो टाईड असल्यामुळे काय पाण्याची लेवल उतरलेली आहे. सो आम्ही उतरलो खाली. उतरायला थोडं सोपं आहे, पण जेव्हा चढणार ना तेव्हा थोडं रिस्की वाटतंय. दाखवतो तुम्हाला, चला. फुल कसरत आहे वरती चढायला.
अजून मेन पॉइंट तो आहे आपला.
हे आमचे स्पायडरमॅन आलेत सगळे. आपल्याला तेवढं वरती जायचं आहे.
तोंड तू ह्याच्यावरती लक्ष दे, समोर नको बघू.
हा, ते कॅमेऱ्याकडे
पाय हा टाक.
हा पाय टाकायचा का तो पाय?
आता अनिकेत येत आहे,
तो येत येईल तो.
सगळ्यांना चढवून झाल्या
मंडळाचे कार्यकर्ते.
मंडळाचे कार्यकर्ते सर्वात शेवटी आहेत.
सगळ्यांना चढवून झाल्यावर मी चण्याच्या झाडावर चढतोय.
बघा मित्र एवढी खाली दरी आहे, कसं येतोय तो त्यालाच माहिती.
हे हे घरातल्यांनी बघितलं का जाम शिव्या पडणार आहेत आम्हाला.
इथे कोण येत नाही, कोणच येत नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला रत्नदुर्ग किल्ल्याचा प्रवास पूर्ण करून पुढे ओल्ड शिप पॉईंटच्या दिशेने आपला पुढचा प्रवास सुरू केला.
मित्रांनो, तर आपण आत्ता आलेलो आहे ती बोट बघायला, दाखवतो तुम्हाला ते. <laughs> मित्रांनो, इथे ती बोट बघायला येऊ नका, कारण ती बोट आता पूर्ण डिमॉलिश झालेली आहे. हे बघा, त्या बोटीची अवस्था बघा काय, काही बघायला यायची गरज नाही आहे आता. बघ,
एवढ्या लांबून आम्ही आलो आणि काय नाही, भंगार कापतायत. आता भंगार बघून आम्ही घरी जाणार.
बोट पूर्ण आमची बघा काय झाले, जी आम्ही बघायला आलेलो ती पूर्ण स्क्रॅपमध्ये गेली आता बोट. ही बघा, ही ती बोट होती. हम्म? हम्म. हे बघा, ही बघा मित्रांनो ती बोट.
मोठ्या आशेने आम्ही ओल्ड शिप पॉईंटला ती शिप बघण्यासाठी आलो होतो, पण बघून आम्हाला जे तिकडे म्हणजे पिक्चर दिसलं ते बघून आमचा ड्रोन उडवण्याचं मनच निघून गेलं, because ती बोट ऑलमोस्ट कट झालेली. सो ड्रोनमध्ये एवढं काही छानशी फुटेज आलीच नसते. सो मग आम्ही तिकडे वेळ वाया न घालवता परत आम्ही आरेवारेच्या sport ॲक्टिव्हिटीच्या दिशेने निघालो.
तयार होतोय मित्र आपला मरायला.
चला बघूया आपण नवीन एक्सपिरियन्स.
झिप लाईनिंगचा.
ये खालती.
खाली हो.
हा ये. जो ड्रोन आहे उडाले.
तेव्हा ड्रोन उडवतो तिकडनं, मी उडवतो.
उडवायला ड्रोन.
हा उडवला. एक मिनिट थांब, मला डायरेक्ट स्टार्ट की मी असंच सोडतो.
कर कॅमेरा.
बरोबर असंच पकडू ना?
एकदम परफेक्ट. खालती गेल्यावर जर्क लागतो, घाबरायचं नाही, ब्रेक आहे. बस खालती.
ओके चल, ड्रोन पण आला.
हॉरिझॉन्टल घेऊ का मी का? ए ताई, ए ताई, ओय.
तू व्हर्टिकल घे ना. रोहित, तू जाताना शूट कर.
Adult participant Jai heavy brake on and off.
Okay, जाऊ ना. हा नाईस.
सर, एक स्टेप वरती आहे. Okay, done, get down.
Okay मित्रांनो, सिरियसली हा खूप मस्त एक्सपिरियन्स होता. मजा आली आम्हाला इकडे करताना. पर पर्सन या लोकांनी सहाशे रुपये चार्ज केलेत आणि जर कपल असाल तर तुम्हाला बाराशे रुपये घेतात ते लोक. आणि तुम्हाला कोणा सेल्फी स्टिक नसेल सपोज तुमच्याकडे तर ते लोक प्रोव्हाइडसुद्धा करतात, जर तुम्ही आणायला विसरला असाल तर. पण एकदा तुम्ही ट्राय करा, मजा येते इकडे करायला, खूप मस्त वाटतं. म्हणजे कमीत कमी नाही म्हटलं तरी हा ना एक पाचशे ते सहाशे मीटरचं अंतर असेल जे तुम्हाला समुद्राच्या वरून बीचपर्यंत हे लोक घेऊन येतात डोंगरावरून. पण मजा येते हे करायला, खरंच एक नंबर एक्सपिरियन्स.
सो मित्रांनो, माझ्यानंतर रोहित येताना तुम्हाला दिसेल, कारण की माझ्या मागोमागच त्याचा नंबर होता. सो तो बघा, तो सुद्धा आला. सो आणि त्याच्यावरती ड्रोनसुद्धा आपला आहे जो त्याला शूट करतोय.
एवढा सेफ्टी आहे ना.
मित्रांनो, दुसरी गोष्ट, आपल्याला इकडनं सो झिप लाईन जिथून आपण करतो स्टार्ट, तिथून परत तिथे जाईपर्यंत आपल्याला हे लोक बाईकसुद्धा प्रोव्हाइड करतात.
हा, आठशे का तीनशे मीटरचा असेल तो. हो,
हे बघ,
चारशे मीटरचा रस्ता आहे तो.
हा चारशे मीटरचा रस्ता आहे. आपल्याला हे लोक रिटर्न बाईकने परत आपण जिथे स्टार्ट करतो तिथे घेऊन जातात.
तर मित्रांनो, सुंदर असा झिपलायनिंगचा अनुभव सोबत कॅरी करून आणि सुंदर अशा मेमरीज कलेक्ट करून आम्ही आरेवारेला बाय बाय केलं आणि आम्ही आमच्या परत परतीच्या प्रवासाला निघालो. तर तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो फिरत राहा, कारण प्रत्येक प्रवास नवीन अनुभव घेऊन येतो. बाय बाय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.